हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण वन टक्स ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. 34 साईज आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जी काही साईज असेल त्या साईजनुसार घ्या. 3 ब्लाऊज आहेत कस्टमरचे आणि आपण डायरेक्टली अस्तरवरती याची कटिंग बघणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. उंची घेतली 13.5 इंच प्लस 1 इंच ॲड केलं आहे 14.5 इंच. त्याच्यानंतर आपण इथं शोल्डरचं माप टाकून घेतलं तर शोल्डर जे आहे ते आहे 5.5 इंचाचं आणि मुंढा उंची जी आहे ती आहे 5.5 इंच. म्हणजे शोल्डरही मी 5.5 इंच घेतलं आणि मुंढा उंचीही 5.5 इंच घेतलेली आहे. इथं घडीचं माप टाकते तर 8.5 इंच छातीचा चौथा भाग येतो, 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता इथं मी कमरेचाही चौथा भाग टाकते तर 30चं कमर आहे, 30चा आपण दुसरा फोल्ड केलं 15, 15चं फोल्ड केलं तर 7.5 इंच अशा पद्धतीने आणि 1 इंच टक्स मार्जिन घेतलं तर 8.5 इंच अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे कमरेचंही माप. आणि 1.5 इंच मोंढ्याचा आकार देऊन शेप देऊन घेतला तर आपला बॅक साईड पार्ट जो आहे तो संपूर्ण तयार झाला. तर मी इथं सर्वात पहिलं बॅक साईड पार्ट जो आहे तो आपण इथं वेगळा करून घेऊ, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट जे आहे ते कटिंग करायला सोपं जाईल. तर मी इथं बॅक साईड पार्ट जे आहे ते कट करून घेतलेले आहेत. ही गळा रुंदी आहे 2.25 इंच लक्षात ठेवायची आणि त्याच्यानंतर आपण आवडीनुसार गळे घ्यायचे. तर मी जो काही बॅक साईडचा पार्ट आहे तो जसाच्या तसा वरच्या साईडला ठेवून घेतला. आता ठेवून घेतल्यानंतर आपण मोंढ्याचा शेप देऊन घेऊ आणि 1 इंचापासून मोंढ्याचा आकार देऊन घेऊ जो फ्रंट पार्टचा राहणार आहे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात पहिलं पुढचा गळा टाकून घेऊ. तर मी 2.25 इंच घेतलं, गळा उंची 7 इंच घेतली आणि 2.5 इंच गळा रुंदी घेतली खालच्या साईडनी. आता बॉक्स काढून आपण इथं गळा घ्यायचा आहे आवडीनुसार, तर मी गोल गळा घेतलेला आहे. आता इथं आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा आडवा टक्स, तर तो येतो 3.5 इंच आणि वरच्या साईडनी टक्सला पॉईंट घेतलेला आहे मी, वरतून मोजला 11.5 इंचावरती. तुम्ही तुमच्या याच्यानुसार घ्या तुमचा जो काही टक्स पॉईंट असेल तो. आणि पाऊण पाऊण इंचाने आपण इथं टक्स काढून घेतलेत, तर तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर साईडने आपण जे आहे पाऊण इंच मी वाढवून घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 इंचाला थोडंसं कमी 1.25 इंच आपण वाढवून घेतलेलं आहे कडेनेही. बाकी काही नाही, आपण इथे कट करून घेऊ. तर हे वन टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न करते, एकदम सोपी पद्धत आहे. तर इथं आपण जे कट आहेत ते लावून घ्यायचे.
तर इथं आपण जे टक्स मारलेत पाऊण पाऊण इंचाचं दोन्ही साईडनी, तर त्याला पण आपण कट लावून घेतलेत आणि तिन्ही पण अस्तरवरती मी इथं मार्किंग करून घेतलं. तर आपलं बॅक फ्रंट सोबत कटिंग झालेलं आहे. तर बाही जी आहे ती फिश बाही आहे दोन ब्लाउजांची आणि एक ब्लाऊज जो आहे तो एल्बो आहे, त्यामुळे मी इथं बाही कटिंग नाही दाखवलेली. आता इथे आपण ह्या ब्लाऊजचं अस्तर जे आहे ते काढून घेऊ. ह्या ब्लाऊजची ही फिश बाही आहे, तर फिश बाहीची मी अगोदरच कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे, त्यामुळं व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो, त्यामुळं मी याच्यामध्ये काही दाखवलेलं नाही. तर मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. मी अगोदर करून ठेवलेली जी स्टिचिंग आहे ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपला ब्लाऊज इथे कट झालेला आहे. आता आपण स्टिचिंग करून घेऊ. तर मी इथं सर्वात पहिलं फ्रंट पार्ट घेतलं. पुढचा गळा आहे आपला 7 इंच, शिवून 6.5 इंच तयार होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता आणि गोल गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं. दुसऱ्या साईडला वठवून घेतलं. याला मी मध्यभागी कट लावून घेणार आहे. आता ब्लाऊज पीसलाही मधल्या भागावरती कट लावून घेतले. दोन्ही पार्ट दोन्ही साईडला ठेवून घेऊ. आता गळ्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडने पण आपल्याला पाव इंचाने टीप मारायची आहे आणि गळा जो आहे तो कट करायचा. टिपीच्या कडेने आपल्याला व्यवस्थित जे आहे इथं टीप मारून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही कॅनव्हासचा पण वापर करू शकता, कॅनव्हासने गळा घेऊ शकता. खालच्या साईडने अशी व्यवस्थित आपल्याला टीप मारायची आहे. आतमधला अस्तर वगैरे सगळं आपल्याला व्यवस्थित बाहेर काढायचं. आता साईडने आपण अस्तर जे आहे ते ब्लाऊजला जॉईन करून घेऊ. कट करून टाकू आपण ब्लाऊजचा कपडा. तर बघा आपण एक पार्ट स्टिच करून घेतला.
तर आपण जसा एक पार्ट शिवून घेतला तसाच दुसरा पण शिवून घेतला. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचेत. जे आपण पाऊण पाऊण इंचाचा टक्स काढलेला होता तो आपल्याला वन टक्स मारून घ्यायचा आहे, कारण की आपला फक्त वन टक्सच आहे. तर वन टक्स जो आहे या पद्धतीने आपल्याला चांगलं दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा छान असा आपला पफ तयार झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे वन टक्स ब्लाऊजमध्ये, जास्त हे नाही आहे. तुम्ही अगदी नवीन शिकत असला तरी पण तुम्हाला लगेच जमून जाईल एवढी सोपी पद्धत आहे. तर मी डबल डबल टिप मारून घेतलेली आहे. तरीही आपण इथं आणखीन जर तुम्हाला पफ पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन पण एक टक्स लावू शकता. मी लावलेला आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. तर मी सर्वात पहिला बॉक्स काढून घेतला. आता आवडीनुसार गळा घ्यायचा आहे, तर मी मटका पान गळा घेणार आहे. तर मी डिझाईन काढताना जे आहे ना बऱ्याच वेळेस आपल्याकडून असं आपल्याला जर शेप नाही आवडला तर मी कॅन्सल करते आणि पुन्हा काढण्याचा प्रयत्न करते. तर बघा या पद्धतीने एक शेप चुकला होता, दुसरा शेप देऊन घेतला. अशा पद्धतीने आपण आता ब्लाऊजवरती अस्तर ठेवून याचं स्टिच करून घेऊ. तर बाहेरचा गळा आहे आपला मोठा, थोडासा टिपमध्ये घेतलेला आहे मी. टिपेच्या आतूनच आपल्याला कट करायचं आहे आणि हे छोटेसे कट लावताना टिपीला अजिबात धक्का नाही लागून द्यायचा. अल्लाद आपल्याला छोटे छोटे कट लावायचे, म्हणजे आपला कपडा छान असा पलटी होईल. तर आपण एकदम असं कडेकडेने टीप मारून घेतली. तर बघा किती छान आपला असा मटका पानाचा आकार दिसतोय. तर आपण खालच्या साईडने पण कमरेच्या साईडने टीप मारून घेऊ. आता आपण फिटिंग जे अस्तर आहे ते आपण अशा पद्धतीने जॉईंट करून घेऊ ब्लाऊजला.
तर बघा या पद्धतीने आपलं ब्लाऊजचा गळा वगैरे झालेला आहे. तर मी टक्स मारून घेते, तर 4.5 4.5 इंचावरती टक्स मारून घेतलेत. तर बघा अशा पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट तयार झाला आणि फ्रंट पार्ट पण तयार झाला. फ्रंट पार्टला आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. तर बघा मी फिश बाही जी आहे ते इथं स्टिच करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर फायनली आपला ब्लाऊज संपूर्ण तयार झाला. मी इथं तयार करून घेतला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. कुठे काही प्रॉब्लेम येत असेल ब्लाऊजमध्ये तर नक्की विचारा. धन्यवाद.